आज रॅली सर, ऑपरेशन सिंदूर याच्या संदर्भात BJPतर्फे रॅली काढण्यात आली. देशवासियांना एक संदेश द्यावा की भारतीय जवान ऑपरेशन सिंदूरमध्ये आपली प्राणाची आहुती लावून, ज्याने की ऑपरेशन सिंदूर हा ऑपरेशन हे सक्सेस केलं. ऑपरेशनमध्ये एक फौजी अशा तरीकेने राहतो की सध्या मी कारगिलच्या युद्धामध्ये होतो, तर कमीत कमी 8 ते 9 दिवस अन्न नव्हतं, पाणी नव्हतं, काही नव्हतं. साईडला सर्व व्यक्ती मृत किती तर पडलेले होते लोक की जवळपास कुणीही दिसत नव्हतं. त्याच्यानंतर पाठीमागून काही ट्रूप्स आल्याच्या नंतर मला सपोर्ट भेटला. कारण युद्धामध्ये आपल्याला सैनिकाला एक वाटतं की परिवार दिसत नाही, आई दिसत नाही, बायको दिसत नाही, बहीण दिसत नाही, कोण दिसत नाही, फक्त आणि फक्त दिसतं पुढचा दुश्मन. आणि कसलेही चिंता न करता आमच्या अंगात आता सध्या पण माझ्या अंगात हे संचारलं शकतं, कारण त्यावेळेस आम्ही काही बघत नाही, फक्त आणि फक्त दुश्मनाला कसा धाडा लावायचा आणि दुश्मनाला कसं पराभूत करायचं एवढंच आमचं लक्ष असतं. आज BJPतर्फे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी यांनी काल आम्हाला याच्याबद्दल सूचना दिली व या रॅलीमध्ये सहभागी आम्ही आज झालो. तर
ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्यानं जे अभूतपूर्व असं त्यांच्या कार्याचं चमक दाखवलेली आहे आणि त्या दाखवलेल्या चुणुकीमुळे पाकिस्तान भारतामध्ये एक युद्ध निर्माण झालं होतं. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून कर्नल व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी यांच्या माध्यमातून आपण TVच्या चॅनलच्या माध्यमातून पाहिलं असेल की भारतानं आपल्या सैन्य दलाच्या ताकदीवर पाकिस्तानला कसं चारीमुंड्या चीत केलं. आणि मग अशा भारताच्या सैन्य दलाच्या सोबत या देशातली जनता खंबीरपणे, भक्कमपणे, सक्षमपणे त्यांच्या शौर्याला सलाम करते आणि त्यांच्या पाठीशी या देशातला प्रत्येक नागरिक कणखरपणे उभा आहे हे दाखवण्यासाठी आज सर्वच शहरातल्या, जिल्ह्यातल्या नागरिकांनी एकत्रितरित्या येऊन ही एक तिरंगा रॅली आज शहरामध्ये आयोजित केली होती. यामध्ये आपले माजी सैनिक आघाडीचे जावळे साहेब असतील किंवा अन्य माजी सैनिक या रॅलीमध्ये सहभागी झाले. देशातल्या देशभक्त नागरिकांनी उत्स्फूर्तपणे काढलेली ही रॅली आहे. या रॅलीमध्ये सर्वच विविध पद्धतीचे लोक, विविध घटक या रॅलीत आज सहभागी झाले. मी त्या तमाम सैनिकांच्या पाठीशी भारतातला प्रत्येक नागरिक प्रत्येक क्षणामध्ये, प्रत्येक संकटामध्ये खंबीरपणे उभा आहे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आजची ही तिरंगा रॅली आहे. मला वाटतं की भारताच्या सैनिकांच्या पाठीशी हा देश खंबीरपणे आणि अखंडितपणे उभा आहे. धन्यवाद.